नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत एक सदुसष्ट वर्षाचा सेवानिवृत्त कर्मचारी, ज्याला की शेअर मार्केटचं प्रचंड नॉलेज असताना देखील तो फक्त लालच आणि इतरांवर विश्वास ठेवून एकतीस लाखाला कसा फसला आणि कसा गंडला, तर हे आपण या स्टोरीमध्ये वाचून पाहूयात. बातमी आली होती, मी तुम्हाला दाखवतोय. तर हे पहा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बघा. शेअर मार्केटमधील पंचवीस वर्ष अनुभव असलेल्या डोंबिवलीकरांची एकतीस लाखांची फसवणूक. शेअर मार्केटमध्ये पंचवीस वर्षाचा अनुभव असलेल्या डोंबिवलीतील संत नामदेव पथ परिसरात राहत असलेल्या एका सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिकाची दोन जणांनी ऑनलाईन माध्यमातून एकतीस लाख रुपयांची फसवणूक केली. आम्ही तुम्हाला कमी कालावधीत अधिकचा नफा शेअर मार्केटमधून देतो म्हटले, गुंतवणूक मिळवून देतो असे आमिष दाखवून दोन अज्ञात इसमांनी सेवानिवृत्तकडून गेल्या वर्षी गेल्या वर्षी तीन महिन्यात फक्त तीन महिन्यात एकतीस लाख नव्वद हजार म्हणजे बत्तीस लाख उकळले. सेवानिवृत्त नफ नफ्याची रक्कम परत देण्याची मागणी केली तेव्हा त्यांनी त्यांना आपली फसवणूक झाल्याचे समजले. सदुसष्ट वर्षे हे सेवानिवृत्त आपल्या कुटुंबासह डोंबिवली पूर्वेतील संत नामदेव पथ भागात राहतात. तर त्यांना बघा, ऑक्टोबर ते चोवीस डिसेंबरला फसवणूक झाली. मागील पंचवीस वर्षापासून हे सेवानिवृत्त शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून वडाल करतात. पंचवीस वर्षे त्यांना या गुंतवणुकीचे चांगले ज्ञान आहे असे टिळकनगर पोलीस ठाण्यातील तक्रारीत म्हटले आहे. या फसवणूक प्रकरणी पहिला राष्ट्रीय सायबर गुन्हे विभागाने तक्रार केली. त्यानंतर टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली. नंतर आपण योग्यरित्या गुंतवणूक करत आहोत याची सुरुवातीला सेवानिवृत्त खात्री पटवून दिली. म्हणजे दोन दोन हिशोबाने खात्री पटवून दिली की बाबा योग्य चालू आहे. त्यांची उपाययोजना सेवानिवृत्त आपल्याकडे स्थापित करून घेतली होती. आपल्या गुंतवणुकीची अचूक माहिती त्यांना मिळत होती, त्याच्यामुळे ते बेफिकर होते. परंतु जेव्हा बत्तीस लाख गुंतवणूक केल्याचे उपासावर आपण एक कोटी चौतीस हजार नफा मिळवण्याचे दिसत होते त्यांना त्यांना कुठल्या तरी सॉफ्टवेअरमध्ये दिसत होते डीमॅटमध्ये की आपले आता एक कोटी चौतीस हजारचा नफा झालेला आहे. या रकमेतील काही रक्कम काढण्यासाठी सेवानिवृत्तने अज्ञानाच्या मोबाईलवर संपर्क साधला. त्यांना तो नफ्याची रक्कम काढायची असेल तर पंधरा टक्के रक्कम म्हणजे दहा लाख आधी भरा असं त्यांना सांगितले. इथंच सेवानिवृत्तने आपली फसवणूक झाल्याचे समजले. जर त्यांचेच पैसे असेल तर त्यांना पंधरा टक्के भरायची काय गरज होती असं इस्मांनी त्यांना सांगितलं, दहा हजार भरा. तेव्हा त्यांच्या लक्षात आले इस्मांना, आपल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्याला, की आपण फसवणूक आहे आणि मूळ रक्कम आणि नफ्याची रक्कम मिळण्याची शक्यता नसल्याने सेवानिवृत्तने राष्ट्रीय सायबर संकेतस्थळावर तक्रार नोंदवली. त्यानंतर टिळक नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. टिळकनगर पोलीस यावर तपास करत आहेत. हे डोंबिवली येथे घटना आहे. तर मित्रांनो, लालच जरी नॉलेज असलं तरी कोणावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत आपला अभ्यास होत नाही आहे, जोपर्यंत आपल्याला तो माणूस पटत नाही आहे, जवळचा नाही आहे, तोपर्यंत अशा ह्याच्यावर गुंतवणूक करू नका. नॉलेज असून ह्या इस्मांचा काय फायदा झाला, अधिकाऱ्यांचा काय फायदा झाला, तुम्ही पाहून घ्या. बत्तीस लाखाला दोन महिन्यात त्यांनी गंडवले. प्लीज अशाच नवीन नवीन अपडेटला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.